आणि एवढ्यात दाराची बेल वाजते. तिला बेलचा आवाजही भयंकर वाटू लागतो, पण तो अरविंद असला तर असा विचारही मनात येतो. म्हणून ती थोडं बळ एकवटून बेडरूमच्या बाहेर येते आणि डॉलीला तिथेच लपून बसायला सांगते. बेल सारखी वाजत असते आणि सुषमा भीत भीत पुढे जात असते. थरथरत्या हाताने दरवाजा हळूच उघडते, पण बाहेर कोणीच नसतं. तिला भीती वाटायला लागते. ती पटकन दार लावून घेते. तोच ती तिथेच खिळून बसते. तिचा श्वास अडकला जातो. तिच्या साडीच्या पदराला कोणीतरी पकडून ठेवलेलं असतं. ती मागे न पाहता थरथरत्या हाताने हळूहळू पदराला ओढत असते, पण तो सहजासहजी निघत नाही. तिच्या सर्वांगाला घाम फुटला होता आणि डोळ्यांमध्ये पाणी दाटलं होतं. ती पदराला एक जोरदार हिसका देते आणि खाडकन जमिनीवर फ्लॉवर पॉट आपटतो. ती त्या आवाजाने बेशुद्ध होणार होती, पण डॉली.